महाराज, मामा 15 वर्षाचे होते ना, तेव्हा मामाकडे काही हे देव अवतारी म्हणून तुझी लोक पूजा करतील, हा विष्णू आणि ब्रह्माचा आशीर्वाद दिला. आणि मामा या सृष्टीमध्ये मामाला आशीर्वाद मिळाल्यानंतर मुख्य प्राण्यांना खायला नव्हतं. मेघ राजा सुद्धा मामाच्या शब्दानं मामानं अंगावरची घोंगडी घेतली, गरगर गरगर आकाशी भिगवली. अरे जो मेघ राजा, जो पाऊस राजा, अरे किती विनवणी करी तरी येत नाही, पण माझ्या मामाच्या घोंगडीनं तो पाऊस सुद्धा आला. ही माझ्या मामाची ताकद होती बर का. विठाला विठाल. हो, अरे मामा किती अवतारी होते ऐका. मामा घरी आले. ऐका माझं वाक्य दादा, थोडा वेळ घेतोय तुमचा. अभंगाच्या चरणाकडे जायचं आपल्याला. नारीकडे मामाच्या या दृष्टीनं, वाईट नजरेनं माईकडे बघितलं आणि तेवढ्या क्षणात मामाची सृष्टीमध्ये विचार निर्माण झाला. ए बाळू धनगरा, मामा मनाला विचारताय, ए बाळू धनगरा, अरे तू देवच देव, तुला मामानं बडबडू बडू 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 घेतली महाराज. एवढा मारलं, एवढा मारलं, रक्ताच्या चिळकांड्या अंगातून उडायला लागल्या. आणि महाराज लोक म्हटली, मामा हे काय केलंस? मामा म्हटला, अरे या डोळ्यानं वाईट पाहिलं म्हणून ही शिक्षा आहे. म्हणून मामाचं सांगणे महाराज, जो माझ्यासाठी हाय हाय, मी त्याच्यासाठी काला. हो, म्हणून मामा निघाले. मामा निघाले घराकडे. रस्त्याला जाता जाता आईकडे गेले. आईला सर्व हकीकत सांगितली. दिवसामागून दिवस जायला लागले. काही लोक म्हणतील वाक्य बारकाई नाही का महाराज, ही मामाची जी मेंढर आहे, ऐका बरं का रे, हे माझे माईबापा हो, मी 2 नंबर पालखीमध्ये सेवा केलेली आहे. बापू मामा आणि शंकर मामा कारभारी होते. जणू मला वाटतं 2 नंबरची 13 नंबरची पालखी इकडे येऊन गेली का? तुमच्या गावात पहिल्यांदाच आली का ही पालखी? हा, 13 नंबरची आलती का? का 2 नंबरची आलती दादा? 13 नंबरची आलती. बर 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 बर, वा. महाराज लक्ष नाही का, काहींच्या मनामध्ये विचार आला असेल, महाराज ही मेंढकी मंडळी मेंढ्या चारताय. वाक्य बारकाई ऐका बर का दादा, हा मामा काही साधा नाही रे. मामा द्यायला लागला ना महाराज, कमी नाही पडू देत बर का. लई सत्वाचा मामा आहे रे मायबाप. आपल्या आपल्या दारात मामाची मेंढर येणार आहे. वाक्य बारकाई नाही का माझं? अरे काही म्हणतील महाराज, आमच्या शेतात लई चारा होता आणि मामाच्या मेंढरानं चारला. एक सांगू तुम्हाला दादा, अरे ज्याच्या ज्याच्या पायी त्या ठिकाणी मातीमध्ये माझ्या मामाच्या मेंढी माऊलीचे 2 पाऊल पडणार आहे ना, त्याला माझा मामा अरे विचारही केला नसेल एवढं भरभरून मामा माझा मामा तुम्हाला देईल. फक्त मेंढी माऊलीला शिवी देऊ नका, माझ्या मेंढक्याला शिवी देऊ नका. तुमच्या तोंडातून निघालेली शिवी ही मेंढक्याला नसेल, माझ्या मेंढी माऊलीला नसेल, तर साक्षात मामाला आणतो. हा मेंढका जो आहे, हा जो मेंढी माऊलीची सेवा करतो तो बिन पगारी आहे, लक्षात ठेवा. त्याला पैसा नाहीये, मामाच्या दारात आल्यानंतर काय होतं सांगू तुम्हाला दादा, काय होतं सांगू. तुमच्या जीवनात किती मोठा दुःखाचा डोंगर भरलेला असू द्या, किती दुःख असू द्या, किती दुःख असू द्या, फक्त सव्वा महिना, सव्वा महिना माझ्या मामाची सेवा करा, मेंढी माऊलीची सेवा करा. किती दुःख असू द्या, उद्या आल्यानंतर किंवा आज कीर्तन झाल्यावर तुमची काही समस्या असेल, फक्त मेंढी माऊलीच्या कानात बोला, मेंढी माऊलीची त्या ठिकाणी नारळानं ओटी भरा. महाराज तुम्ही म्हणाल ओटी म्हणजे गळ्यात बांधा ते नारळ, आणि माझ्या मेंढी माऊलीच्या कानात बोला. हे सत्य सांगतो रे माईबाप. महाराज जी इच्छा तुमची असेल ना, जे संकट आलं असेल ना, ते दूर काढण्याची ताकद ही माझ्या मामाच्या सेवेमध्ये बरं का. विठ्ठल विठ्ठल. याचा कोणी वाली नाही, याचा कोणी वाली नाही, एकच वाली तो आदमापूरचा मामा आहे. म्हणून जीवनामध्ये मामाची सेवा करण्याची संधी मिळाली, तुमचं माझं भाग्य आहे.
माझं मरण येण्याआधी मला बाळू.
वा वा. म्हणून देव अवतारी मामा. तुम्ही म्हणाल महाराज सव्वा महिना मामाची सेवा करायला वेळ नाही. एक सांगू का दादा तुम्हाला, इथे अशी मेंढके मंडळी आलेली आहे, घरी लई काही आहे महाराज, लई मोठा प्रपंच फुललेला आहे, गोण्या गोविंदानं गोकुळावाणी नंदनवन चाललेला आहे, पण मामाच्या दरबारात केलेली सेवा कधी काही कमी पडू देत नाही. म्हणून आलेली काही मंडळी आहे. तुमच्याच्यानं नाही काही देता आलं, माझं वाक्य बारकाई नाही का, नाही काही देता आलं माझ्या मायबापा हो, मामाच्या दारात येऊन तुम्ही फक्त अन्न प्रसाद जरी वाढला ना, माझं वाक्य नीट ऐका, मामाच्या दारात येऊन माझ्या माय माऊल्या हो, एखादी पत्रवळी उचलून जरी तुम्ही त्या ट्रॅक्टरमध्ये जरी टाकली ना, एवढं पुण्य, एवढं पुण्य भेटेल ना महाराज, तुम्ही विचार सुद्धा केलेला नसेल. म्हणून जो देव आवडतो तुम्हाला, जो सत्वाचा देव आहे तो मनामध्ये ठेवा. तुकोबाराय म्हणतात अभंगाचं पहिलं.
आपुला देव करुणी घ्यावा, आपुला तो देव करुणी घ्यावा, आपुला तो देव करुणी घ्यावा, आपुला देव करुणी घ्यावा.